हो,
ठीक आहे.
निट्टूर ग्रामपंचायतीचे सरपंच, उपसरपंच, सदस्य यांना विनंती आहे की आपण आखाड्यात या. आपल्या शुभ हस्ते पुढील कुस्ती चालू करायची आहे.
बाजूला लांग्यातला बालाजी भोसले,
आमच्या निट्टूर गावचे प्रथम नागरिक आदरणीय सरपंच गुलाब पाटील, उपसरपंच भरत पाटील आणि सदस्य आपण सर्व आखाड्यात या.
तांबड्या लांगेतला रोहन कडोलीचा बेळगावचा. लढत चालू झालेली आहे. हो, 21ला पावणे पुकार दिलेला आहे. विठ्ठल मोरे तुर्केवाडी, विठ्ठल आलेला आहे. शबास. प्रज्वल कलोली आलेला आहे. पाहुण्याला विनंती आहे आपण आखाड्यावरती या. पुकार दिलेले ग्रामपंचायतचे सर्व अध्यक्ष उपाध्यक्ष. नेटवर्क ग्रामपंचायतची कुस्ती आहे. सरपंच, डेप्युटी सरपंच, सर्व सदस्य यात एक सुंदर लढत.
हलगी हलगी थंड झाली. घुले साहेब, आपली हलगी थंड वाढते.
आता विठ्ठल गुलाबी लांगेतला विठ्ठल मोरे तुर्केवाडीचा आणि भगव्या लांगेतला कलोलीचा प्रज्वल कलोलीचा. शाबास.
दिग्विजयसिंह देसाई, तागली सरकार, भाजपा युवा मोर्चा प्रदेश सचिव यांच्याकडून आमच्या बलभीम तालीम ग्रामस्थ मंडळासाठी 1000 रुपयाची देणगी मिळालेली आहे.
ग्रामपंचायत
आम्ही तालीम मंडळाच्या वतीनं हार्दिक आभारी आहोत.
ग्रामपंचायत नेटूर अध्यक्ष, सरपंच, उपसरपंच, सर्व सदस्य सदस्य यांचे पुरस्कृत कुस्ती बर का. धन्यवाद आहेत नेटूर ग्रामपंचायत विद्यमान पदाधिकारी. शाबास. आणि पैलवान प्रज्वल कलोली आतवरती आणि विठ्ठल मोरे तुर्केवाडी. शाबास. कलापा पाटील एक चॅम्पियन पैलवान नेटूरकर पंच म्हणून मुंबईवाले. शाबास आहे. एक पुतण्या घडवलेला आहे, नॅशनलला लढणार होतो, घरात एक पैलवान घडवायचं चाललेलं आहे. शाबास आहे.
हॅलो. लक्ष्मण भिंगुडे पैलवान यांनी माईकशी संपर्क साधायचा आहे. लक्ष्मण भिंगुडे.
पुढची कुस्ती विठ्ठल जोरदार आला का? हा ज्ञानेश्वर जोरदार आला. ज्ञानेश्वर दळवी तुर्केवाले आलेला. अल्ताफ इंगळगे, अल्ताफ आला का? अल्ताफ चला, आपला जोरदार आलाय. केशव कांबळे झालेले कुस्ती. मंथन सामना पार्थ पाटील मोतराट आले का? मंथन पार्थ पाटील आले का? शाबास, पार्थ आलेला. मंथन चला लोक.
चौगले सर.
हो बोला. हा 1:45.
सर 22 नंबरला पाहुणे घ्या सर.
हा
हॅलो, नवनिर्वाचित संचालक जय शिवराय विकास सेवा सोसायटी निट्टूर, आपल्या सर्वांना विनंती आहे की आपण आखाड्यात या. 22 नंबरची कुस्ती आपल्या शुभ हस्ते इथे चालू करायची आहे. नवनिर्वाचित संचालक जय शिवराय विकास सेवा सोसायटी निट्टूर, कृपया आपण आखाड्यात या.
हॅलो सर, जरा पंचांना जर रेस्ट द्या, नवीन पंच जरा आत घ्या सर.
30 गणपत मोरे दाटे केशव मुद्रा स्वप्नील 30 नंबर केला. 30 आहे का 23 आहे?
यल्लाप्पा हरवडे पाटील, गाव कामगार पोलीस पाटील, कृपया आपण इथं असाल तर आपण
शाबास. विठ्ठल मोरे तुर्केवाडी विजयी. शाबास.
विकास पाटील आपल्या शुभ हस्ते कुस्ती चालू करायची आहे.
स्वप्नील पाटील सातवले, महेश पाटलांचा दुसरा मुलगा सातवल्याचा राशीला सराव करतोय. सिद्धार्थ सांबरा या पाहुण्याला विनंती आहे.
हॅलो सचिन सर, एक मिनिट. खास जंगी कुस्ती मैदानाच्या निमित्तानं या ठिकाणी महिलांच्या कुस्त्या सुद्धा संपन्न होणार आहेत आणि या ठिकाणी आमच्याकडे महिला सुद्धा उपस्थित आहेत. त्यामध्ये श्रीराम तालीम मंडळ तिवरवाडी यांच्या मार्फत या मुलींनी तयार राहायचं आहे. प्रगती पाटील तिवरवाडी, सृष्टी पाटील तिवरवाडी, सोनाली पाटील घुलेवाडी, आरोही पाटील तिवरवाडी, देविका पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील तिवरवाडी, नंदिनी पाटील कमलवाडी आणि नेहा पाटील कारवे या महिलांच्या मध्ये ह्या कुस्त्या होणार आहेत. यानंतर कुस्त्या या आखाड्यामधल्या संपल्यानंतर लगेचच या ठिकाणी महिलांच्या कुस्त्याला सुरुवात होणार आहे. शिवडेकर सर, चौगुले सर याची नोंद घ्यावी.
हो, नवनिर्वाचित सर्व पदाधिकारी सदस्य हा भाऊ शिवराय विकास सेवा संस्था सर्व पदाधिकारी नवनिर्वाचित स्वप्नील पाटील सातवल्याचा महेश पाटलांचा दुसरा चिरंजीव आणि सिद्धार्थ सांबऱ्याचा.
औ औ
कृपया लक्ष द्या. भैरवनाथ दूध संस्था निट्टूर चे चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक आपण आखाड्यात उपस्थित राहा.
पलीकडच्या बाजूला संपलेल्या कुस्तीमध्ये रोहन कडवली विजयी.
23 नंबरची कुस्ती आपल्या शुभ हस्ते चालू करायची आहे. भैरवनाथ दूध संस्था चेअरमन, व्हाईस चेअरमन आणि संचालक कृपया आपण
रामा धर्मोजी पैलवान रामा धर्मोजी यांच्याकडून 501 रुपयाची देणगी मिळाली आहे. त्यांचे आम्ही आभारी आहोत.
हा गणपत मोरे दाटे आत घ्या. केशव मुतगा सभासा एक सुंदर कुस्ती आहे. नंबर 20 पासून पुकार दिलेले सर्व पैलवान. 30ला 23 नंबरचा मंथन सांभळा आला का? मंथन जोरदार आलेला आपला पार्थ पाटील मोतीबाग आलेला आहे. महिला कुस्तीगीर, मुलांच्या कुस्ती आता थोड्या थांबवा. महिला कुस्तीगीर आपण आखाड्यावरती या.
ओम कमराई तुमचा जोडीदार आलेला आहे, तरी लवकर लवकर कपडे करून मैदानात हजर हवे.
आत घ्या, आत आत स्वप्नील आत झाला. मंथन सांबरा आपला जोरदार आलेला आहे. आला असाल तर ताबडतोब या. मंथन आपल्याला पुकार देतोय. मंथनच्या जागेवर तू खेळणार आहेस, ठीक आहे. पार्थ पाटील मोतीबाग आलाय का? मोतीबागचे पैलवान
प्रगती पाटील, सृष्टी पाटील, सोनाली पाटील, आरोही पाटील, देविका पाटील, सुकन्या पाटील, नंदिनी पाटील, नेहा पाटील या महिलांनी तयार राहायचं आहे. त्यानंतर तुमच्या लगेचच कुस्त्या या ठिकाणी सुरुवात होणार आहे.
तयारी करा, संघात कमरे दाबाचे रे. पलीकडच्या बाजूला सुंदर कुस्ती संपलेले आहे. 30 नंबर गणपत मोरे दाटी, बरोबर ना? आभार विजय दाट्याचा पैलवान.
हा, पुढचे पवन 15 नंबर पासून तयार रहा. अलाबक्ष इंगळगे, सनी अस्वले, निशांत पाटील रशिवळे, भूमिपुत्र मुद्रा एक झलक ताबडतोब. आणि संपलेल्या कुस्तीमध्ये सिद्धार्थ सांबळा पैलवान विजय. पुढची कुस्ती पुढची कुस्ती या पैलवान पार्थ पाटील मोतीबाग. त्याचा जोडदार आलाय का बघा, क्या क्या त्याचा जोडदार आलाय का बघा, नाही तर त्याला हे करा. पार्थ पाटील मोतीबाग.
पंचांना एक विनंती आहे, यानंतर लगेचच महिला कुस्तीना सुरुवात होणार आहे. तेव्हा आता जी नावं घेतली मी मुलींची, त्या महिलांनी ताबडतोब तयार राहायचं आहे.
ए सयाजी, ए सयाजी बसले, ए त्या जोरदारला खेळते का बघ दादा. चला चला चला.
सर 2 मिनिटं थांबा.
महिला कुस्तीगीर आपण आखाड्यावरती या. महिला कुस्तीगीरांना विनंती पुकार दिलेल्या
प्रगती पाटील तिरोडी, तृप्ती पाटील तिरोडी,
लक्ष्मण पवार आले, शाबास आहे लक्ष्मण पवार.
सोनाली पाटील तिरोडी गुलेवाडी, आरोही पाटील तिरोडी या महिलांनी आखाड्यात जायचं आहे.
आपण आखाड्यावर लक्ष्मण पवार मांडे दुर्गा बेळगाव आर्मी. लक्ष्मण पवार.
एस के पाटील सरांचा या ठिकाणी कुस्ती मैदानाच्या वतीनं सन्मान करण्यात आलेला आहे.
महिला कुस्त्या संपल्या की रोट्याल मालक आपण आखाडा थोडा खोदई करून घ्या. महिला कुस्त्या संपले, तयार राहा. पण शाबास याला पावस्तात अभिनंदन आपले.
हॅलो, मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की महिलांच्या कुस्त्या जे भैरवनाथ दूध संस्थेचे चेअरमन वगैरे आहेत, चेअरमन संचालक यांच्या शुभ हस्ते घ्या.
लक्ष्मण आणि या कुस्तीला बेळगाव आर्मीचे कोच महाराष्ट्र चॅम्पियन पैलवान यांना कुस्ती कोच लक्ष्मण आपण आखाड्यावरती ताबा घ्या. लक्ष्मण पवार मांडे दुर्ग, बेळगाव आर्मी बटालियन, एक उत्तम कोच.
सर पाहुणे घ्या कुस्तीला,
हा
महिलांच्या कुस्तीला पाहुणे घ्या.
रोशन मारून घेणार का अगोदर? ठीक आहे. दयानंद पाटील स्वागत आहे. आखाडा खोदाई काम झालं की महिला कुस्त्या होणार. नंदिनी पाटील कमलवाडी, नेहा पाटील कारवी, पंच म्हणून लक्ष्मण पवार मांडे दुर्गा बेळगाव आर्मी, वेदिका पाटील कमलवाडी, सुकन्या पाटील तोरवाडी, दोन्ही कुस्तीच्या महिला कुस्तीगीर तयार राहा.
3 आणि 4 नंबर. पुढच्या कुस्तीसाठी सोनाली पाटील गुरेवाडी, आरोही पाटील तेऊरवाडी, प्रगती पाटील तेऊरवाडी, सृष्टी पाटील तेऊरवाडी आपण तयार राहा.
संजू कुठं आहे? संजू कुठं आहे? ते विजिबिलिटी प्रायव्हेट होती, ते पब्लिक करायला पाहिजे ना. त्यांना जाऊन सांगायला पाहिजे. प्रत्येक प्रेक्षक पण पाहू शकता म्हणून. मोबाईल मोबाईल एवा एवा सर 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 नाही, इथं पण उपस्थित जे नाही आहेत त्यांना कुस्ती बघायची इच्छा आहे त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करावं, बघावं. म्हणजे इतरांना पण जाऊन सांगा मग. मोबाईलला तुमच्या मोबाईल कुठेही बघू शकता. टीव्ही तुम्हाला पाहिजे बघू. टीव्ही दिसत नाही.
हॅलो, या निकाली कुस्त्यांचं मैदानात ज्या चालू कुस्त्या चालू आहेत या कुस्त्यांचं live location Chandgad live news यांच्यामार्फत आपण पाहतो आहोत. या लाईव्ह प्रक्षेपण जे प्रेक्षक इथं उपस्थित नाहीत त्यांच्यासाठी ही सुविधा चंदगड लाईव्ह न्यूज यांच्यामार्फत ही न्यूज चालू केलेली आहे.
बेळगावहून आले ते मंडळी.
जे कुस्ती शौकीन आहेत त्या कुस्ती शौकीनांना विनंती आहे की आपण लाईव्ह प्रक्षेपण देखील युट्यूबवर आपण पाहू शकता चंदगड लाईव्ह न्यूजच्या माध्यमातून.
कंगळावून प्रशांत प्रशांत पाटील, प्रशांत पाटील.
टीव्ही समोर जाऊन बसायची गरज नाही. टीव्ही बंद करून कुठेही दिसला तरी शेतात जाऊन बसताय. टीव्ही घेऊन कुठं कुठं जाणार तुम्ही? टीव्ही घेऊन कुठं कुठं जाणार? टीव्ही कसं आहे, तो माणूस तिथे उपलब्ध असला त्या वेळेत तो बघणार, असं आहे.
हा दोन्ही महिला कुस्तीचे, दोन्ही कुस्तीचे.
रोटर मालक प्रकाश पाटील आपलं खास करून अभिनंदन आहे. 01 नंबर रोटर मालक.
हॅलो, रोटर मालक प्रकाश पाटील, आपण रोटर बाजूला लावून आखाडा द्यायचा आहे. मंडळाच्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की आपण त्यांचा शाल श्रीफळ देऊन आणि मानाचा फेटा देऊन त्यांचा सत्कार करायचा आहे.
हा शाबास.
प्रकाश पाटील, आपण रोटर बाजूला लावून आखाड्यात येऊन आपला सत्कार स्वीकारायचा आहे.
हा नंदिनी पाटील कमलवाडी, नेहा पाटील कारवे, गुणाजी पाटील सरांच्या या शिष्य आहेत. गेली 2 वर्षे या परिसरामध्ये मैदाना गाजवत आहेत. शाबास आहे. आणि गुणाजी पाटील हे 70 ते 75 वयोगटामध्ये आशियाई धावण्याच्या स्पर्धेसाठी त्यांची निवड झालेली आहे बरं का, 70 वर्षाच्या पुढच्या वयोगटामध्ये. यशवंत पाटील, यशवंत महिला कुस्ती आत घ्या.
नंतर काळोख पडताय आता.
चला
घेतलं घेतलं.
महिला कुस्तीगीर आखाड्यावरती. आणि नंदिनी पाटील कमलवाडी चला, नेहा पाटील कारवे, पाहुणे कोण असतील तर घ्या या कुस्तीला. विलास पाटील सांगावकर आपण एका कुस्तीला पंच म्हणून, लक्ष्मण पवार आपण एका कुस्तीला सरपंच म्हणून. या कुस्तीला पाहुणे भैरवनाथ दूध सेवा संस्था, दूध संस्था निटूर हो पुकारतो. विलास पाटील सांगावकर कागल आपण पंच म्हणून, लक्ष्मण पवार असतात येतात. आणि या कुस्तीला पाहुणे म्हणून भैरवनाथ दूध संस्था निटूर चेअरमन, व्हाईस चेअरमन, सर्व सदस्य. नंदिनी पाटील कमलवाडी आयतवरती. नंदिनी, नंदिनी पाटील कमलवाडी 1 आणि 2 असं केलंय का? प्रगती पाटील तेऊरवाडी, प्रगती आहेत का? प्रगती. आणि सृष्टी पाटील निळा कास्टूम मधली तेऊरवाडीची, लाल कास्टूम मधली प्रगती. लक्ष्मण पवारच्या कुस्तीला पंच म्हणून आर्मीचे कोच. सोनाली पाटील घुलेवाडी पाहुणे इकडच्या कुस्तीला घ्यायला.
या कुस्तीला सुरुवात करा. पलीकडच्या बाजूला सोनाली पाटील, एक मिनिट थांबा विलास पाटील. सोनाली पाटील गुरेवाडी आतवरती. सोनाली, नाव काय तुमचं दोघींचा? देविका पाटील कमलवाडी. देविका, चालू करा, चला चालू करा. आपलं नाव पुकारलं की आपण हात वर केला पाहिजे. मीच ती, मीच तो पैलवान, आमच्या गावचा, आमच्या वस्तादाचा पठ्ठा. अभिमान असतो त्यामध्ये, स्वाभिमान असतो त्यामध्ये आणि परिचय असतो त्यामध्ये. हजारो कुस्ती शौकीनांना हे पैलवानाला शिकवलं पाहिजे, रुजवलं पाहिजे, त्याच्या नसा नसात ते भिनवलं पाहिजे. कुस्ती शिकवते आम्हाला. नाव पुकारलं हात वर करत नाही, कुणाचा कुणाला परिचय लागत नाही, असं नाही कुस्तीमध्ये. मीच तो महाराष्ट्राला चॅम्पियन, ऑल इंडियाला चॅम्पियन, 5 गदेचा 7 गदेचा मालक मीच तो, अभिमान असतो त्यामध्ये. शाबास. हा नंबर 1 कालीचरण सोलनकर आणि सुशांत तांबोळकर दोघेही आपण आला असाल तर एक एक करून मानवंदनेसाठी येऊन जावा. आलेला रिपोर्ट करा, जनता जनार्दनाला दर्शन द्या, जनतेच्या जनार्दनाचं दर्शन घेऊन जावा, मानवंदनेसाठी या. प्रशांत पाटील कंगराळीकर, भाऊसाहेब पाटील वरसाब, दर्शन पैलवान उपस्थित झालेला स्वागत आहे. प्रशांत पाटील आपण एका कुस्तीला पंच म्हणून या. याला कुस्ती कोच कंगराळीकर प्रशांत पाटील, महिला कुस्तीला पंच म्हणून या. देविका पाटील कमलवाडी तयार रहा. सुकन्या पाटील तेऊरवाडी आपण तयार.
माननीय सुरेश कल्लाबा पाटील माळेवाडी केंद्र प्रमुख कोवाड आपण पाहुणे म्हणून कृपया पुढची कुस्ती आपण चालू करायची आहे. माननीय सुरेश कल्लाबा पाटील सो केंद्र प्रमुख कोवाड आपण आखाड्यात उपस्थित राहायचं आहे. पुढची महिलांची कुस्ती आपल्या शुभ हस्ते सुरू करायची आहे.
नंदिनी पाटील.